Hello friends, Prabhat creative art या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गाऊनचं cutting कसं करायचं ते बघणार आहोत. गाऊनमध्ये सुद्धा प्रकार आहेत, A line gaun, yoke gaun. तर त्यामधला Yog गाऊन cutting कसा करायचा आणि स्टिचिंग कसा करायचा ते आपण बघणार आहोत. त्यासाठी इथे मी एक गाऊनचा पीस घेतला आहे. कटिंगसाठी कात्री, मार्किंगसाठी खडू, त्यानंतर माप टाकण्यासाठी मेजर टेप. त्यानंतर या गाऊनसाठी मी व्हाईट कलरची पायपिंगची लेस वापरणार आहे. याला गोट पायपिंग म्हणतात किंवा गाऊनची पायपिंग लेस म्हणतात. तर या गाऊनसाठी मी ही लेस वापरणार आहे. त्यानंतर या गाऊनसाठी मी व्हाईट कलरची कॉटनची लेस वापरणार आहे. सुरुवातीला इथे आपण फोर फोल्ड करून घेणार आहोत. आता इथे वरच्या बाजूला आपले दोन डबल फोल्ड येतील जिथे आपले हात निघणार आहेत आणि इथे खालच्या बाजूला आपण ओपन बाजू घेतली आहे. त्यानंतर इकडे आपल्या बाजूला बंद बाजू असणार आहे आणि समोर ओपन बाजू असणार आहे. इथे वरती दोन बंद बाजू घेतल्यामुळं इथे आपले दोन हात निघतील. इथे मी मार्किंग दिसण्यासाठी दुसरं गाऊन पीस यूज करणार आहे. सुरुवातीला इथे आपण हाताची उंची टाकणार आहोत. मला इथे चारचे तयार हात हवे आहेत म्हणून मी एक इंच एक्स्ट्रा घेऊन पाचवरती मार्किंग करणार आहे, कारण इथे पुढच्या बाजूला अर्धा इंच फोल्डसाठी जाईल आणि अर्धा इंच शिलाईसाठी जाईल, म्हणून मी पाच इंचावरती मार्किंग केली आहे. त्यानंतर आता इथून इथंपर्यंत जेवढे आपल्या गाऊनच्या बॉडी उंचीचं आपण मेजर टाकणार आहोत तेवढ्या उंचीवरती आपण इथे मार्किंग करणार आहोत. या गाऊनसाठी बॉडी उंची साडे अकरा आहे, तर आपण एक इंच एक्स्ट्रा घेऊन साडेबारावरती मार्किंग करणार आहोत. आता ही मार्किंग केल्यानंतर पुढे तीन इंचावरती मार्किंग करून घ्यायची आहे. त्यानंतर आता जिथे मार्किंग केली त्यापासून पुढे तीन इंचावरती मार्किंग करायची आहे. आता हे जोडून घ्यायचं आहे. आता इथे मार्किंग करून झाली की आता हा पॉईंट आणि आपण जिथे पाचची मार्किंग केली आहे ते असं आपल्याला जोडून घ्यायचं आहे.
तर इथे ही आपली हाताची मार्किंग करून झाली आहे. आता हे आपले चारचे रेडी हात होतील. इथे आपण ब्लाऊजला जसं अडीच इंचावरती मार्किंग करतो तसं इथे सुद्धा अडीचवरती मार्किंग करून हे आपण असं जोडू शकतो. पण मी शिलाई मार्जिन इथे जास्त ठेवते म्हणून मी इथे तीन इंच घेतलं आहे. तर हे झालं हाताचं मार्किंग. आता आपण शोल्डरचं मार्किंग करूया. साधारण गाऊनसाठी आपण सात किंवा साडेसात इतका शोल्डर ठेवतो, तर या गाऊनसाठी मी सात इंच इतका शोल्डर ठेवणार आहे. तर इथे सुरुवातीपासून आपण सात इंचावरती मार्किंग करणार आहोत. शोल्डरची मार्किंग करून झाली की शोल्डरच्या मार्किंगवरून आपण सात इंच पुढे आर्महोलची मार्किंग करणार आहोत. गाऊनच्या कोणत्याही मेजरसाठी आपण आर्महोल सात इंच इतकाच ठेवणार आहोत. तर हा झाला आर्महोल. आता आपण इथून सुरुवातीपासून परफेक्ट सातची आर्महोलची उंची मिळण्यासाठी इथे मार्किंग करणार आहोत आणि मग इथून पुढे आर्महोलच्या इथे सात इंचावरती मार्किंग करणार आहोत, म्हणजे आपल्याला परफेक्ट सात इंचाचं मेजर मिळेल. आता इथून आर्महोल आपण जोडून घेणार आहोत. आता आपण आर्महोलपासून पुढे छातीचं मेजर टाकणार आहोत. या गाऊनसाठी छातीचं मेजर आहे बत्तीस इंच. तर आता इथे आपण छातीचा चौथा भाग म्हणजे बत्तीसचा चौथा भाग आठ इंच आणि त्याच्यामध्ये तीन इंच एक्स्ट्रा असं अकरावरती मार्किंग करणार आहोत. कोणत्याही मेजरसाठी आपण छातीचा चौथा भाग प्लस तीन इंच ॲड करून मेजर टाकणार आहोत. तर इथे मी छातीचा चौथा भाग आठ इंच आठ इंचावरती मार्किंग केली आहे आणि प्लस त्याच्यामध्ये तीन इंच अशी अकरावरती मार्किंग करून घेणार आहे. छातीचं मार्किंग करून झालं की आपण एक इंचावरती आर्महोलची मार्किंग करणार आहोत आणि आर्महोलला गोल शेप देणार आहोत. तर या पद्धतीनं मी या गाऊनवरती सुद्धा अकरा इंचावरती मार्किंग करून आर्महोलला शेप दिला आहे. छातीचं मार्किंग करून झाल्यानंतर आता आपण इथे बॉडी उंची टाकणार आहोत. तर समोरचा जो डिझाईनचा भाग असतो आणि त्याची जी हाईट आहे शोल्डरपासून बटनपट्टीपर्यंतची, त्या उंचीला आपण बॉडी उंची म्हणतो. तर या गाऊनमध्ये बॉडी उंची आहे साडे अकरा, तर मी एक इंच एक्स्ट्रा घेऊन साडेबारावरती मार्किंग करणार आहे, कारण दोन्ही बाजूला आपलं अर्धा अर्धा इंच मार्जिन जाईल म्हणून एक इंच एक्स्ट्रा घेऊन मार्किंग करायचं आहे.
प्रत्येक हाईटप्रमाणे बॉडी उंची आपण कमी जास्त करू शकतो, पण साडेदहा ते साडे अकरा ह्या दरम्यान नॉर्मली आपण बॉडी उंची घेतो. आता इथे मार्किंग करून झाल्यानंतर जिथे आपण छातीचं मार्किंग केलं आहे ते आणि हे आता आपण थोडासा कर्व शेप घेऊन जोडून घेणार आहोत, म्हणजे आपला समोरचा आणि पाठीमागचा भाग तयार होईल. आता ही आपण सुरुवातीला हाताची मार्किंग करून घेतली आहे. आता इथे जिथे आपण छातीचा भाग टाकला आहे त्याच्या समोर लाईनमध्ये हा जो छोटासा भाग उरतो तो आपण कट करून घेणार आहोत. म्हणजे हे इथून जे आपण एक्स्ट्रा कट करणार आहोत ते आपल्या पुढे प्लेट्स पडतील. आता वरती जसं आपण बॉडी उंचीपर्यंत शेप दिला आहे त्याचप्रमाणे इथून आपण बॉडी उंचीपर्यंत असाच शेप देणार आहोत. या पद्धतीनं आपण बॉडी उंचीला जोडणार आहोत. त्यानंतर हात कट केल्यानंतर आपण हा भागसुद्धा असा कट करणार आहोत. तर आता हे आपलं मार्किंग करून झालं आहे. आता आपण कटिंग करणार आहोत. सुरुवातीला आपण हात कट करून घेणार आहोत. त्यानंतर हा आपण मधला आर्महोलचा भाग कट करणार आहोत. आता ब्लाऊजसाठी जसं आपण मागचा आणि पुढचा वेगवेगळा कटिंग करतो तसं इथे आपण दोन्ही सेम कटिंग करणार आहोत, कारण गाऊनची फिटिंग लूज असते. त्यानंतर इथे आपण छातीचं मेजर टाकलं आहे ते आपण कट करणार आहोत. आता इथे आपण सेंटर समजण्यासाठी छोटा कट देणार आहोत. त्यानंतर आता आपण हा मधला भाग कट करणार आहोत. त्यानंतर हा आपण हाताच्या इथला भाग तिरका कट करत जाणार आहोत, म्हणजे कमरेपर्यंत शेप येईल. आता हे कटिंग झाल्यानंतर सेंटर समजण्यासाठी आपण इथे सुद्धा कट देणार आहोत. आता इथे आपण साडेबारा इंचपर्यंत हात कट केले होते, तर जिथे आपण हात कट केले तिथे सुद्धा आपल्याला कट मारून घ्यायचा आहे, कारण ह्या कटपर्यंत आपण हात जोडणार आहोत, तर ते समजण्यासाठी इथे आपण कट मारून घेतला आहे. तर आता हा जो आपला मागचा आणि पुढचा घेरचा जो भाग आहे तो कट करून झालेला आहे. आता आपली जी गाऊनची पूर्ण उंची आहे ती आपण आत्ता कट करणार नाही आहोत. गाऊन पूर्ण शिवून झाला की आपण पूर्ण उंची कट करणार आहोत. तर आता इथे आपला हा मागचा आणि पुढचा घेरचा भाग आणि हे दोन हात कट करून झाले आहेत. आता आपण गळ्याची कटिंग करणार आहोत. तर हा जो आपण वरचा भाग कट केला आहे ते पहिल्यांदा दोन्ही भाग वेगवेगळे कट करून घ्यायचे आहेत.
आता ह्या दोन्हीमधला एक भाग आपण पुढच्या गळ्यासाठी आणि एक भाग बॅकसाठी करणार आहोत. सुरुवातीला एक कोणताही भाग घ्यायचा आहे आणि पहिल्यांदा आपण बॅकसाठी कट करूया. तर इथे आपण पहिल्यांदा गळ्याची रुंदी टाकणार आहोत. गळ्याची रुंदी आपण अडीच इंच टाकणार आहोत. तर इथे मी अडीच इंचावरती मार्किंग करून घेतलं आहे. इथे आपण गळ्याची उंची टाकणार आहोत. तर पाठीमागच्या गळ्याची उंची आपण तीन इंच इतकी टाकणार आहोत. तर इथे आपण अडीच आणि तीनचा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. आता ह्या बॉक्सवरती पाठीमागच्या गळ्यासाठी साधारण अर्ध्या इंचावरती गोल शेप द्यायचा आहे. आता हा शेप कट करून घेऊया. तर हा आपला पाठीमागचा गळा कट करून झाला आहे. ओपन केल्यानंतर साधारण असा दिसेल. आता आपण दुसरा भाग कट केलेला घेणार आहोत, जो आपला पुढच्या गळ्याचा पार्ट आहे. पुढच्या गळ्यासाठी आपण अडीच इंचावरती गळ्याची रुंदी टाकणार आहोत. त्यानंतर पुढचा गळा आपण सहा इंच इतका ठेवणार आहोत, म्हणून इथे सहा इंचावरती मार्किंग करायची आहे. तर पहिल्यांदा इथे सहा बाय अडीचचा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. तर इथे मी गळा रुंदी अडीच घेतली, इथे पण अडीच आणि इथे सहा असं जोडून घेतलं आहे. त्यानंतर जी आपली गळा उंची आहे तिथून खालून आपण दीड इंचावरती मार्किंग करणार आहोत आणि तिरका गळा जोडून घेणार आहोत. तर इथे मी हा असा पुढचा गळा तयार करून घेतला आहे. त्यानंतर इथे जी आपण गळ्याची मार्किंग केली आहे इथून दोन इंचावरती आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे. पुन्हा सेंटरला इथे मार्किंग करून घ्यायची आहे दोन इंचावरती. आता ही जी आपण दोन दोन इंचावरती मार्किंग करून घेतली आहे ती साधारण आपण अशी जोडून घ्यायची आहे. आता इथे आपल्याला जसा पुढच्या गळ्याचा पॅटर्न हवा आहे त्या हिशोबाने आपण जसा आपल्याला पुढचा गळा हवा तसा आपण गळा ड्रॉ करून घ्यायचा आहे. आता इथे मी हा गळ्याचा शेप काढून घेतला आहे. आता इथे आपल्याला हा गळा कटिंग करायचा आहे.
आता हा cutting केलेला भाग साधारण ओपन केल्यानंतर असा दिसेल आणि हे दोन्ही साईड पार्ट आहेत. साधारण जोडून घेतल्यानंतर आपला हा गाऊनचा शेप असा तयार होईल. आता हे जे दोन्ही साईड पार्ट आहेत ते आपण साईडला ठेवणार आहोत. आता हा जो मधला भाग आहे तो सुद्धा आपण कट करून घेणार आहोत. तर इथे आपली गाऊनची cutting आता पूर्ण झालेली आहे. हा आहे आपला पुढचा गळा, त्यानंतर हा मागचा गळा, त्यानंतर हे दोन हात, हे एक्स्ट्रा कापड आहे त्याच्यामध्ये आपण खिसा करणार आहोत आणि मध्ये जी सेंटरला पट्टी लागते ती जोडणार आहोत. त्यानंतर हा मागच्या आणि पुढच्या घेरचा भाग. तर हे झालं आपलं गाऊनचं cutting. पुढच्या भागामध्ये मी हा गाऊन पूर्ण स्टिचिंग कसा करायचा ते दाखवणार आहे. तर भेटूया पुढच्या पार्टमध्ये.